अं, बाळासाहेब ठाकरे जर असते ना अं, तर तुमच्या गाडीला सिगरेटचे चटके दिले असते त्यांनी. तुमची लायकी आहे का उद्धव साहेबांबरोबर बोलायची?
नमस्कार. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पैसे घेऊन उद्धव ठाकरे यांनी तिकीट देण्याचा घाट घातला होता असा गंभीर आरोप वैजापूर मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे यांनी ठाकरेंवर केला.
विधानसभेची सुद्धा उमेदवारी पैसे देऊन त्या ठिकाणी एका माणसाला बळजबरी त्या ठिकाणी देण्याचा घाट त्यांनी रचला होता. त्या ठिकाणी जर बाळासाहेब जर हयात असते तर त्या ठिकाणी तुम्हाला उलट टांगलं असतं, तुम्हाला उलट टांगलं असतं.
यानंतर ठाकरेंच्या एका कार्यकर्त्याचे आमदार रमेश बोरनारे यांच्यासोबत संभाषण झाल्याची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे.
अं, आमदार साहेब आहेत ना?
हो.
हो बोरनारे साहेब, जय महाराष्ट्र. भाऊ बेरड बोलतोय लाडगाववरून.
बोला बोला.
<laughs> आपली सगळी बातमी दाखवते बरं का ती, तुम्ही उद्धव साहेबांवर बोलाय, सगळ्या न्यूजला चालू आहे.
हो ना.
हा, एकदम भारी डायलॉग झालाय आपला.
नाही नाही, ते जर काही येऊन इथं काही बोलतील तर आपण काय माफ करू का?
नाही नाही साहेब, तुम्ही ना एकदम.
हा? आपण तर चोवीस तास काम करतो ना.
हो साहेब, पैशाचा विषय हा आपलं जर आपल्या गावात येऊन आपली किंमत काढतेच म्हटल्यावर.
बरोबर आहे का? चालेल. हम्म.
पण साहेब बरं का, ऐका ना.
देतो घराची चावी.
हॅलो.
हा.
अं, बाळासाहेब ठाकरे जर असते ना अं, तर तुमच्या गाडीला सिगरेटचे चटके दिले असते त्यांनी.
हम्म. हा.
हा साहेब असते ना, साहेब म्हणले असते त्या बोरणाऱ्याच्या गाडीला सिगरेटचे चटके द्या. तुमची लायकी आहे का उद्धव साहेबांबरोबर बोलायची?
अरे मीच बोलतो, तुझी काय लायकी आहे मला बोलायची?
कस काय नाही?